आकाशवाणी MUMBAI, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून युनेस्कोची मान्यता मिळाल्याबद्दल आज विधानसभेत आनंदोत्सव. अंमली पदार्थांच्या विक्रीत वारंवार अटक होऊनही जामिनावर सुटणाऱ्या आरोपींना मोक्का लावण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याच्या दरात घसरण. भारतीय अवकाशयात्री ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आज अंतराळ स्थानकातून परतीच्या प्रवासाला निघणार. आणि अँडरसन-तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताला विजयासाठी 135 धावांची गरज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मान मिळाल्याबद्दल आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत निवेदन दिलं. ही दुर्गसंपदा राज्याचा वारसा असून जागतिक पातळीवर हा मान मिळणं ही MAHARASHTRA साठी अभिमानाची बाब असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. लोककल्याणासाठी तसंच स्वराज्य रक्षणासाठी या किल्ल्यांचं बांधकाम करण्यात आलं असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरचे विचार कालातीत असल्याचं मत युनेस्कोच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. राज्यातल्या या किल्ल्यांचा वारसा यादीत समावेश झाल्याबद्दल त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री, परराष्ट्रमंत्री, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्यासह राज्यातल्या इतर अधिकाऱ्यांचे आभार मानले. युनेस्कोने दिलेलं हे नामांकन टिकवणं मोठं आव्हान असून या किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी नागरिकांनी हातभार लावावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. सीएसएमटी स्थानकाच्या परिसरात शिवाजी महाराजांचा पुतळा उभारावा आणि MUMBAI सेंट्रल स्थानकाला नाना शंकर शेठ यांचं नाव देण्याची मागणी भास्कर जाधव यांनी केली. सीएसएमटी पुनर्विकासात शिवाजी महाराजांचा पुतळा लावण्यासाठी जागा निश्चित आहे. तसंच MUMBAI सेंट्रल स्थानकाला नाना शंकर शेठ यांचं नाव देण्याचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी रेल्वे मंत्रालयाला पाठवला आहे. त्यावर लवकर निर्णय घ्यावा यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. विधानभवनाच्या परिसरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ अभिवादन करून आज आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातले इतर मंत्री आणि आमदार यावेळी उपस्थित होते. कुठल्याही अनधिकृत बांधकामांना सरकार पाठीशी घालणार नाही आणि त्यासाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करू असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत दिलं. MUMBAIतल्या अनधिकृत बांधकामांची यादी आणि त्यांचं वर्गीकरण करण्याचे आदेश त्यांनी MUMBAI महापालिकेच्या आयुक्तांना दिले. राज्यातल्या धरणांमधला गाळ काढण्यासंदर्भात नेमलेल्या समितीचा अहवाल आपल्याकडे सादर झाला असून त्यातल्या शिफारसींना आपण मान्यता दिली आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरीनंतर गाळ काढला जाईल असं ते म्हणाले.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. विजय वडेट्टीवार यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. राज्यात अंमली पदार्थांच्या विक्रीत वारंवार अटक करण्यात येऊनही जामिनावर सुटणाऱ्या आरोपींना मोक्का लावण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करण्यात येणार आहे आणि कायदेशीर अज्ञान असणाऱ्या आरोपींचं वय कमी करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली. याबाबतच्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. अंमली पदार्थांच्या धंद्यात अल्पवयीन मुलांना सामील करून घेण्यात येतं आणि त्यांच्यामार्फत हे पदार्थ विक्री करून कायद्यातून पळवाट काढण्याचा प्रयत्न करण्यात येतो. त्यामुळे कायद्याच्या व्याख्येत बदल करून 16 वर्षांच्या आरोपींना अटक करण्याची तरतूद करण्यात येईल आणि वारंवार असे गुन्हे करणाऱ्यांना मोक्का लावण्यासाठी कायद्यात बदल करण्यात येईल, असं ते म्हणाले. परदेशी नागरिक, विशेषतः नायजेरियन व्यक्ती या गुन्ह्यात सापडतात. त्यांना त्यांच्या देशात परत पाठवण्याची तरतूद आहे. मात्र त्यातून वाचण्यासाठी ते अन्य छोटे गुन्हे करून इथंच राहतात. केंद्र सरकारला हे लक्षात आणून दिल्यावर त्यांचे छोटे गुन्हे माफ करून त्या नागरिकांना त्यांच्या देशात परत पाठवण्यात येईल, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. राज्यात 0 ते 100 युनिट इतक्या वीज ग्राहकांसाठी त्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याची योजना राबवण्यात येणार आहे. त्यासाठी अनुदान देखील देण्यात येईल आणि त्यामुळे अशा घरगुती ग्राहकांना मोफत वीज मिळेल. या योजनेला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. याबाबतच्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. राज्यातील कांदळवनं नष्ट करून इमारती बांधणाऱ्या विकासकांच्या कामांना स्थगिती देण्यात येईल आणि त्यांच्या परवानग्या तपासण्यात येतील, अशी ग्वाही वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना भास्कर जाधव यांनी उपस्थित केली होती. त्यावर संजय केळकर यांनी उपप्रश्न विचारले. ठाण्यातील रुस्तमजी अर्बेनिया इथं कांदळवन नष्ट करून इमारती उभारल्याच्या तक्रारीनंतर MAHARASHTRA सागरी किनारा नियंत्रण प्राधिकरणाला 2023 साली तपासणी करून अहवाल सादर करण्यास केंद्राकडून कळवलं होतं. मात्र त्यांनी 2 वर्ष त्यावर काहीच कारवाई केली नाही. यासाठी जबाबदार अधिकारी, पालिका अधिकारी यांची उच्चस्तरीय चौकशी 3 महिन्यात करून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, अशी ग्वाही देखील मंत्री नाईक यांनी दिली. याशिवाय असं बांधकाम करणाऱ्या विकासकाला कठोर दंड थोपवण्यात येईल, असंही मंत्री म्हणाले. शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेली सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. ऑगस्ट महिन्यात अंतिम सुनावणीला सुरुवात करू, असं सांगत न्यायालयानं आज सुनावणी पुढे ढकलली. आज न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. यावेळी न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या. या प्रकरणाला 2 वर्ष झाली आहेत, त्यामुळं आता नव्यानं अर्ज करणं बंद करावं, असं त्यांनी ठाकरे गटाला सांगितलं.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या महिन्यात घाऊक किमतीवर निर्देशांकावर आधारित चलनफुगवट्याचा दर उणे 13 शतांश टक्क्यांपर्यंत घसरला आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार खाद्यपदार्थ, खनिज तेल, मूलभूत धातूंचं उत्पादन, कच्चं तेल आणि नैसर्गिक वायूच्या किमतीत घट झाल्यामुळे ही घसरण झाली आहे. भारतीय अवकाशयात्री ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि ऑक्सिओम 4 मोहिमेतले त्यांचे 3 सहकारी आज अंतराळ स्थानकातून परतीच्या प्रवासाला निघतील. भारतीय प्रमाणवेळेनुसार आज दुपारी 4:30 वाजता यानाच्या अनडॉकिंग नियोजन करण्यात आलं असून उद्या दुपारी 3 वाजता हे अंतराळवीर पृथ्वीवर परत येतील, अशी माहिती विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांनी दिली. त्यानंतर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी शुक्ला इतर सहकाऱ्यांसह फ्लाईट सर्जनच्या देखरेखीखाली 7 दिवसांच्या पुनर्वसन कार्यक्रमात सहभागी होतील. या मोहिमेअंतर्गत 14 दिवस शुक्ला यांनी आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात मुक्काम केला. त्यामध्ये भारतासाठी त्यांनी 7 प्रयोग केले. भारताच्या ऐतिहासिक चांद्रयान 3 मोहिमेला आज 2 वर्ष पूर्ण झाली. या मोहिमेचा उद्देश चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर लँडर आणि रोव्हर उतरवणं तसंच संपूर्ण लँडिंग आणि रोव्हर प्रक्रियेचं प्रात्यक्षिक दाखवणं हा होतं. देशाचे माजी गृहमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीदिनी आज त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. नांदेडमध्ये धनेगाव इथल्या शंकरराव चव्हाण यांच्या समाधीस्थळावर माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, आमदार श्रीजया चव्हाण यांनी पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. अँडरसन-तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताला विजयासाठी 135 धावांची गरज आहे. लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या या सामन्यात इंग्लंडचा दुसरा डाव 192 धावांवर संपला. दिवसअखेर भारताच्या दुसऱ्या डावात 4 बाद 58 धावा झाल्या होत्या. रात्रीचा रखवालदार म्हणून आलेल्या आकाशदीपला इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोकनं दिवसातल्या शेवटच्या चेंडूवर तंबूत पाठवलं. पहिल्या डावात शतक झळकवणारा KL Rahul 33 धावांवर खेळत आहे. आज सामन्याचा अखेरचा दिवस आहे. मालिकेतल्या दोन्ही संघांनी आतापर्यंत प्रत्येकी एक सामना जिंकला आहे. दाक्षिणात्य चित्रपट अभिनेत्री बी सरोजा यांचं आज बंगळुरूमध्ये निधन झालं. त्या 87 वर्षांच्या होत्या. राष्ट्रीय समाज पक्षाचे MAHARASHTRA प्रदेश सचिव सुनील बंडगर यांचं आज पहाटे सोलापूरमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते 50 वर्षांचे होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून युनेस्कोची मान्यता मिळाल्यानंतर आज विधानसभेत आनंदोत्सव.
अंमली पदार्थांच्या विक्रीत वारंवार अटक होऊनही जामिनावर सुटणाऱ्या आरोपींना मोक्का लावण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनफुगवट्याच्या दरात घसरण. भारतीय अवकाशयात्री ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आज अंतराळ स्थानकातून परतीच्या प्रवासाला निघणार. आणि अँडरसन-तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताला विजयासाठी 135 धावांची गरज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.